बीड शहरामध्ये निर्माण झालेल्या राजकीय पेचावर काल आंबेडकरी समाजाची एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सर्वांनी मिळून एक निर्णय घेतला, पण या निर्णयावरती पुन्हा आंबेडकरी समुदायामधूनच टीका व्हायला लागली. हा निर्णय नेमका काय आहे हे मी अगोदर तुम्हाला वाचून दाखवतो. Paapu Kagade यांच्या फेसबुक पेजवरती हा निर्णय टाकण्यात आलेला आहे आणि या निर्णयामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आजच्या आंबेडकरी समाजाच्या निर्णायक बैठकीत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक वसंतराव ओगले, Ajinkya Chandne, दिनकर बोराडे, विधिज्ञ भगवान कांडेकर, विधिज्ञ राहुल मस्के, बबनराव वडमारे, अरुण सवई, सत्यनारायण ढाका, गायकवाड व सर्व Republican Party of India (A) च्या सर्व सहकारी व पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत बीड नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार भीमकन्या सौ स्नेहा विष्णू वाघमारे यांना मतदान रूपी आशीर्वाद देण्याच्या भूमिकेला एकमताने पाठिंबा देऊन नगराध्यक्ष करण्याचा निर्णय तसेच सर्व प्रभागातील नगरसेवक पदाच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला. आजच्या बैठकीत आपण सर्वांनी घेतलेल्या निर्णयाचे परिणाम भविष्यात बीड शहराच्या विकासासाठी इतिहास घडवतील. पुनश्च सर्वांचे आभार. हा निर्णय बीडच्या शहरामध्ये आंबेडकरी समुदायाने घेतलेला आहे, पण याच्यामध्ये जो निर्णय घेण्यात आलेला आहे या निर्णयावरती पुन्हा एकदा आंबेडकरी समूहामधूनच टीका व्हायला लागलेली आहे. त्याचं कारण असं आहे की स्नेहा विष्णू वाघमारे या कुठल्या पक्षाच्या उमेदवार आहेत, तर त्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या उमेदवार आहेत आणि त्यांना एकमताने निवडून देण्याचा निर्णय या बैठकीमध्ये या आंबेडकरी समूहाने घेतलेला आहे. पण याच शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे देखील काही उमेदवार आहेत आणि त्याच्यामुळे अपेक्षा अशी होती लोकांना की Paapu Kagade यांच्यावर जो अन्याय झालेला आहे या अन्यायाच्या विरोधामध्ये Paapu Kagade आणि Ajinkya Chandne हे दोघेजण एकत्र आले आणि या दोघांनी मिळून एक बंड पुकारलं आणि त्यांनी सांगितलं की घड्याळ या निशाणीला आपण मतदान करायचं नाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाला आपण मतदान करायचं नाही, त्यांना धडा शिकवायचा. पण हा धडा शिकवत असताना वंचित बहुजन आघाडीला अशी अपेक्षा होती की वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि आंबेडकरी चळवळीने उभं राहावं, पण तसं झालं नाही. जो निर्णय कालच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की घडी फोडा आणि तुतारी वाजवा, म्हणजेच तुतारीला मतदान करण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला. पण या बैठकीमध्ये अपेक्षा अशी होती काही लोकांना की आपण वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा द्यावा आणि वंचित बहुजन आघाडीचे जेवढे काही उमेदवार शहरामध्ये उभे आहेत त्या शहरातल्या उमेदवारांना आपण पाठिंबा द्यावा. पण काही लोकांचं म्हणणं असं आहे की जर वंचित बहुजन आघाडीला मतदान केलं तर ते मतदान आपलं वाया जाईल आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा अर्थातच महायुतीचा उमेदवार तिथे निवडून येईल आणि त्याच्यामुळे आपल्या मताचं नुकसान होऊ नये म्हणून आपण तुतारीला मतदान केलं पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला. आता हा निर्णय काही लोकांना पटला नाही, कारण काही लोकांचं म्हणणं असं होतं की जर आपण असंच म्हणत राहिलो तर आपण आपल्या राजकीय अजेंड्यापर्यंत पोहोचू शकणार नाही आणि आपला राजकीय अजेंडा कधीही यशस्वी होऊ शकणार नाही. लोकांना अशी अपेक्षा होती की थेट आपण वंचित बहुजन आघाडीला मतदान करावं आणि वंचित बहुजन आघाडीचे जेवढे काही उमेदवार शहरामध्ये उभे आहेत त्या शहरातल्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा. पण लोकांना असं वाटायला लागलं की आपण जर वंचित बहुजन आघाडीला मतदान केलं तर महायुतीचा उमेदवार हा वन वे निवडून येईल आणि इथे प्रॉब्लेम असा होईल की एक तर काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांचाही धुरळा उडेल आणि वंचित बहुजन आघाडीचा तर उडेलच उडेल आणि याचा परिणाम म्हणून काय होईल तर इथे महायुतीचं सरकार येईल आणि नगर परिषदेवरती भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष होईल. भारतीय जनता पक्षाला रोखण्यासाठी म्हणून हा डाव रचला गेला आहे असं बोललं जात आहे आणि घड्याळाला मतदान न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर हा जो वाद आहे हा वाद लोकल पॉलिटिक्समधला आहे, पण याचे पडसाद काय होत आहेत हे बघणं तितकंच गरजेचं आहे. आज बीडमध्ये हा निर्णय झालेला आहे. बीडमधले हे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटू शकतात आणि बीडमध्ये ज्या पद्धतीचा निर्णय घेतला गेलेला आहे तशाच प्रकारचा विचार इतर देखील शहरामध्ये केला जाऊ शकतो आणि त्याचा परिणाम असा होऊ शकतो की वंचित बहुजन आघाडीला मतदान करणे म्हणजे मतदान वाया जाणे अशा प्रकारचा नारा दिला जाऊ शकतो आणि वंचित बहुजन आघाडीला मतदान करणे म्हणजे महायुतीला मतदान करण्यासारखं आहे असं देखील बोललं जाऊ शकतं. आणि त्याच्यामुळे महायुतीचा रथ जर रोखायचा असेल तर आपण महाविकास आघाडीला मतदान केलं पाहिजे अशी भूमिका संपूर्ण शहरामध्ये होऊ शकते. त्याच्यामुळे या घटनेचे जे परिणाम आहेत हे परिणाम अतिशय बिकट आहेत आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहणं हे या लोकांनी ठरवलेलं आहे. पण परिणाम काय होतील, आंबेडकरी चळवळीचं काय नुकसान होईल याचा कुठलाही विचार या बैठकीमध्ये केला गेलेला नाही. फक्त भारतीय जनता पक्ष अर्थातच महायुतीला रोखण्यासाठी हा निर्णय घेतला गेलेला आहे. पण या निर्णयामुळे संपूर्णच आंबेडकरी पक्ष खुश आहे अशातला भाग नाही, तर बराचसा आंबेडकरवादी पक्ष असे आहेत की किंवा आंबेडकरवादी विचारवंत असे आहेत ज्यांनी या विचारावरती टीका केलेली आहे आणि त्या सांगितलेलं आहे की आपण असा विचार करून चालणार नाही, आपलं जे मतदान आहे, आपली जी शक्ती आहे ही शक्ती आपण दाखवून दिली पाहिजे. ज्या पद्धतीने कांशीरामजींनी उत्तर प्रदेशामध्ये आपली शक्ती अगोदर दाखवून दिली, आपली बार्गेनिंग पॉवर तयार केली आणि मग बार्गेनिंग पॉवर तयार करून आपल्याला कसं सत्तेमध्ये येता येईल याचा विचार केला. आपण तो विचारच करत नाही. आपण थेट हा निवडून येईल म्हणून याला नको आणि तो निवडून येईल म्हणून त्याला नको, याला पाडायचं म्हणून याला मतदान करायचं, याला मतदान केलं तर त्याला मतदान जाईल, अशा भानगडीमध्ये आपण पडलं नाही पाहिजे. आपण आपली राजकीय शक्ती काय आहे या राजकीय शक्तीचा विचार आंबेडकरी समुदायाने केला पाहिजे. पण आंबेडकरी समाज मात्र या राजकीय शक्तीचा विचार करत नाही आणि आपण एकखट्टा मतदान, आपलं ताकद किती आहे हे जोपर्यंत आपण दाखवून देणार नाही तोपर्यंत आपली राजकारणातली बार्गेनिंग पॉवर देखील वाढणार नाही. आज आपण असा जर विचार करायला लागलो तर भविष्यामध्ये आपल्याला कोणीही विचारात घेणार नाही आणि आपल्याला या पूर्ण राजकारणामधूनच बाहेर फेकलं जाईल.
आणि आपण सातत्याने जर असा विचार करू लागलो की महायुतीला किंवा भारतीय जनता पक्षाला रोखण्यासाठी आपल्याला हे करावं लागते, तर हा निर्णय अतिशय चुकीचा आहे. काही काळ असा येऊ शकतो की त्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेवर येईल, महायुती सत्तेवर येईल, पण आपली जोपर्यंत ताकद आपण दाखवून देणार नाही तोपर्यंत दुसरे राजकीय पक्ष अर्थात विरोधातले राजकीय पक्ष हे आपल्यासोबत बार्गेनिंग करायला येणार नाहीत. आपण जर सातत्याने हाच विचार करायला लागलो की नाही आपल्याला महायुतीला रोखायचं आहे, भाजपला रोखायचं आहे आणि त्याच्यामुळं आपण आपलं नुकसान झालं तरी चालेल, अशी जर भूमिका आपण घेऊ लागलो तर आपण सातत्याने आपल्या नुकसानामध्येच राहू, आपण कधीही फायद्यामध्ये येणार नाही. आणि त्याच्यामुळे हा निर्णय कसा आहे हा समाजच ठरवेल. या निर्णयावरती टीका करायची का या निर्णयाचं स्वागत करायचं हा समाजच ठरवेल. आपल्या चॅनलवरती जेवढे काही लोक बघणारे आहेत ते सगळे विचारवंत आहेत, सगळे अभ्यासू लोक आहेत. इथे आयऱ्या गैऱ्यांचं कुठलंही हे चॅनल नाही किंवा आयरे गैरे लोक याच्यावरती येऊन कॉमेंटही करत नाहीत. माझं म्हणणं असं आहे की या निर्णयाला जी उघड भूमिका आहे ती उघड भूमिका आपल्या समाजाने दाखवली पाहिजे. आपण आपलं एक खड्डा मतदान दाखवून आपली बार्गेनिंग पॉवर वाढवली पाहिजे का, हा माझा प्रश्न आहे. आणि दुसरं म्हणजे आपण महायुती किंवा भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला पाहिजे का, असे दोन प्रश्न आहेत. आपल्याला नेमकं या प्रश्नाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपण सुज्ञ जनता आहात, आंबेडकरी चळवळीमधले विचारवंत म्हणून आपण पुढे आलेले आहात, तर आपली नेमकी भूमिका काय असली पाहिजे हे आपण सांगितलं पाहिजे. माझी तर भूमिका अशी आहे की भलेही पराभव झाला तरी चालेल, पण आपली एकजूट, आपली शक्ती दाखवली पाहिजे आणि आपली बार्गेनिंग पॉवर वाढवली पाहिजे. आणि जोपर्यंत आपण आपली बार्गेनिंग पॉवर वाढवणार नाही तोपर्यंत आपल्याला राजकारणामध्ये कोणीही गृहीत धरणार नाही. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.